बुलढाणा जिल्ह्यातल्या घाटबोरी येथील गावातील रस्ते चिखलमय झाले असून चालताना ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर जिल्हा परिषद शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचले आहे. यामुळे शाळेत जाताना विद्यार्थ्यांना सुद्धा चिखलातून जावे लागत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला अनेक वेळा सांगितले, उपोषणही केले, मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आज गावातील युवकांनी ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात चिखल झालेल्या रस्त्यावर लोटांगण आंदोलन केले आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. शाळेकडे जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी या युवकांची आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
मी अंकुश श्रीराम राठोड, राहणार घाटबोरी. याच्या अगोदर 15 दिवसा अगोदर या रस्त्यासाठी उपोषण मांडले होते. मला लेखी आश्वासन मिळून असताना अजूनही या रस्त्याचं काम झालं नाही. हे पाटबंधारा विभागकडे आहे का ग्रामपंचायतकडे आहे याचं आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला गावाचा विकास झालाच पाहिजे आणि रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. या ठिकाणी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तसेच डोंबळे कानवडी शाळा या घाटबोरीमध्ये असताना या गावाची अशी दुरुस्त झाली आहे की गावात रस्त्यानं काय सुद्धा कुठंच चालता येत नाही, अशी या गावाची व्यवस्था झाली आहे. तरी आम्हाला.